मुलांनो, आपल्या भारताच्या अगदी शेजारी म्हणजे भारताच्या सीमेला लागूनच जे 4-5 देश आहेत त्यातीलच एक देश आहे Pakistan. हा बघा, भारताच्या पश्चिमोत्तर बाजूला या इथे हा आहे Pakistan. या देशाचं नाव आहे Pakistan आणि हा आहे पाकिस्तानचा राष्ट्रध्वज. बघा बरं नीट, कोणते रंग आहेत यात. हा झेंडा दोन रंगांचा आहे असं आपल्याला दिसतंय, पांढरा आणि हिरवा. पांढरा पट्टा हा छोटा आयताकृती आहे, तर हिरवा भाग चौकोनी आहे आणि त्याच्या अगदी मध्यभागी एक चंद्रकोर आणि एक तारा किंवा चांदणी दिसते आहे. तेही पांढऱ्या रंगाचेच आहेत. ती चंद्रकोर आणि ती चांदणीही पांढऱ्या रंगाचीच आहे. हा चंद्र आणि ही चांदणी हे प्रगती आणि प्रकाशाचं प्रतीक आहे असं ते मानतात. ते म्हणजे पाकिस्तानचे नागरिक. So this is a national flag of Pakistan. As you can see, it has two colors, white and green. In the center is white crescent moon and a white five-pointed star. This moon represents progress and star represents light. This is a flag of Pakistan, national flag of Pakistan.